हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि आजचा कलर आहे रेड. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे मंगळवार आणि ह्यांना आहे सुट्टी. तर आता आम्ही निघलो दर्शनासाठी. आत्ता 1 वाजलेत. तर आज रुद्रांशला सुट्टी नाही, त्याला 3 दिवस सुट्टी होती, म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार. तर मग आज तो शाळेत गेलेला आहे. तर आत्ता त्याच्या शाळेचा टायमिंग झाला आहे. तर शाळेतनं आला की लगेच आपल्याला निघायचं आहे दर्शनासाठी. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि ह्या आहेत थ्रेडच्या बांगड्या. तर ह्या रेड कलरच्या आहेत. ह्या मी अगोदरच बनवून ठेवल्या होत्या, पण म्हटलं चला की आत्ता मी रिसेंटली बनवलेल्या नव्हत्या आणि ह्या ह्याच्यावर मॅचिंग होत होत्या रेड कलरच्या. तर आत्ता ह्या वेअर केलेल्या आहेत. आणि हे इयरिंग्स आहेत ना, हे पण म्हणजे हे थोडासा पिंक कलर आहे. रेड कलरचे मी म्हणजे बनवलेले नव्हते, तर जास्त म्हणजे रेड आणि पिंकिश ओळखायला येत नाही, त्याच्यामुळे मग मी हे वेअर केलेले आहेत. तर चला, रुद्रांश आला की लगेच निघूया. चल मग बाहेरून नाही चप्पल.
दोन छत्र्या घेतल्या का?
हो, एक सॅकमध्ये ठेवली आहे आणि एक घेतली आहे रुद्रांशने. चला, 1:30 वाजले. रुद्रांश, कोणता ड्रेस घातला तू?
लाल.
रेड कलर घातलाय, पण त्याच्यावर घातलाय रेनकोट, त्याच्यामुळे जास्त दिसत नाही. सगळ्यांनी कोणता कलर घातलाय? Red colour. दादानी पण घातलाय ना रेड कलर?
वरडला म्हणून घातला.
तू ओरडलं म्हणून घातलं होय? बाहेर आलं की लगेच थोडा थोडा पाऊस चालू झाला. आतापर्यंत बंद होता. सकाळी एक शाळेत सोडायच्या टायमिंगला चालू झाला होता आणि आत्ता परत चालू झाला. तसं घेतल्या दोन छत्र्या पण घेतल्या आणि रुद्रांशला रेनकोट पण घेतलेला आहे.
ए, पाण्यात नाही.
रुद्रांश! तर 1:30 वाजलाय, कारण की त्याचा आवरूस तर वगैरे त्याचा ड्रेस चेंज वगैरे करायला अर्धा तास गेला. 1ला स्कूल सुटते. तर आता वाजला 1:30. आता बघूयात, रिक्षाने जाऊयात, नाहीतर मग बस. मला वाटते बस ह्या टायमिंगला नसेल कदाचित, तर मग रिक्षाने जाऊयात. मंगळवारी गेलो नाही सुट्टी दिवशी, तर मग परत दर्शनाला जाणंच नाही झालं. म्हणजे लांबच्या आहेत त्या, जवळचं घेतलं होतं दर्शन वगैरे.